जनतेचा प्रतिसाद चांगला आहे माझ्या मनामध्ये, सगळ्यांचा साथ आहे मला, सगळ्यांची सगळ्यांची साथ असल्यामुळे मी उभा टाकलो. सगळ्यांना उभा टाकण्यासाठी मला फोर्स केला, त्यामुळे मी उभा टाकलेलो आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर?
मुद्दे मी विकास कामं चांगलेच करणार आहे. आता ॲम्ब्युलन्स घेणार आहे मी प्रभाग चौदाला, ॲम्ब्युलन्स घेणार, पाण्याचे टँकर घेणार, मंदिरचे विकास कामं करणार, अजून जे नाल्याचे लोकांचे जे प्रश्न आहेत ते मिटविणार मी.
मुलीच्या लग्नाची
वार्ड क्रमांक चौदा मध्ये हे न्यू पेठ बेल्लाचा पण एरिया येतो आणि येथे लई दिवसापासून एक मोठा त्रास आहे या रोडचा. तर आपण जर आलात तर हे
आला तर एक महिन्यामध्ये मी शब्द देतो, एक महिन्यामध्ये रोड करून देतो, एवढं मी हे सांगतो तुम्हाला. एक महिन्याच्या आत तुम्हाला रोडचा मी प्रश्न मार्गी लावून देतो.
आपण आता अपक्ष म्हणून लढत आहात, काय कारण आहे की कोणा पार्टी येऊन आपण लढत आहे?
पाठिंबा मला कोणाचा नाही, पाठिंबा मला जनतेचा आहे. जनतेच्या पाठिंबावर मी लढतोय. एक मतदान मला करा, दोन नंबरचं बटन आहे माझं, कबशी मन कबशी चिन्हावर मत बटन दाबून मत करा, एवढी माझी इच्छा आहे.
समोर समोरचे जे आहेत ते पार्टीवाले आहेत पूर्ण आणि आपण अपक्ष आहात आणि एक नवीन चेहरा आहात, तर कशाप्रमाणे तुम्ही इथं पूर्ण ह्या जनतेचा मन मन जिंकणार तुम्ही?
पार्टीवर मी म जनतेच्या मनामध्ये आहे, मी जनतेच्या मनामध्ये राहतो, मी मंदिरापाशी राहतो, बसतो, मी पोरामध्ये बसतो, माणसामध्ये बसतो, सगळ्यामध्ये बसतो. पाच वर्षे नऊ वर्ष झाला नगरपालिका नाही लागली, चार वर्ष झालं नगरपालिका लागली नाही. पाच वर्षाला उमेदवार त्याचा पाच वर्षाला कालावधी संपत आहे आणि चार वर्ष होऊन अजून नगरपालिका लागली. विकास काम आमच्या गल्लीमध्ये काही नाहीत, रो रोडचे कामं झाले नाहीत, विकास कामं झाले नाहीत. नगरसेवकाला फोन केला तर मी मुंबईला आहे, पुण्याला आहे, मी बाहेर आहे. नगरसेवक हा कधीच गल्लीमध्ये आलेला नाही आतापर्यंत. कुठल्याही गल्लीत जाऊन विचारा, नगरसेवकाला फोन लावला की नगरसेवक म्हणतो मी पुण्याला आलोय, आल्यावर करू, हे करू, ते करू, असं म्हणून आमच्या मंदिरचे विकास बघा. कुणीतरी बॅनर लावलेले, त्याच्यावरले बॅनरचे फोटो घ्या, तिथं विकास कामं लावलेत, कुठले काम केलेत, काय केलेत. आणि दुसरे की नगरसेवकांना टाकलेत की मी हे असे कामं केले, ते केले, सगळे माझ्यापाशी फोटो आहेत. ते नगर आता दोन वर्षामध्ये कामं झाले, ते नऊ वर्षात कधीच कामं झालेले नाहीत. ते नगरपालिकेच्या ह्याच्यातून झालेत की नगरपालिकेच्या ह्याच्यातून झालेत की नगरपालिकेचा फंड आलेला आहे, त्याच्या त्याच्यामध्ये नगरसेवकाचा काही प्रश्न नाही, काही नाही. नगरसेवक काहीच कामं केले नाही. ते नगरपालिकेनं यश कंस्ट्रक्शनला कामं देऊन सगळ्या परळीतले कामं केलेले त्यांनी. शिवाजी आपलं शिवाजीनगर नाटाकी पाठीमागं बाजीप्रभू नगर, स्नेहानगर, गुरुकृपानगर, हे सुरेश्वर नगर, ह्याच्यातले एकही काम झालेलं नाही. सगळे नगरपालिकेनं कामं केलेले आहेत.
नगरपालिकेनं कामं केलेले आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये जनतेचा रोष आहे, मी म्हणून उभा टाकलोय. मला सगळ्यांना पाडायचा प्रयत्न केला, पण मी जनतेच्या मनामध्ये माझ्या माझ्या विरोधात सगळ्यांना षडयंत्र झालं की ह्याला पाडायचं ह्याला पाडायचं. माझ्यासाठी लोकांना मिटिंगी घेतल्या, रात्री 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 घरी जाऊन एक एकटे जाऊन भेटले, पाया पडले लोकांच्या, मला मतदान करा मला मतदान करा. जनतेनं काही हे केलं नाही. मला बोलते जनते, तू उभा टाक, तू कुणाचं हे करू नको, मी आम्ही तुम्हाला मतदान देतो.
इतके वर्ष झालंय झोपडपट्टीमध्ये आम्ही राहत होतात. आम्ही त्यांचे पाय धरले, आम्ही अक्षरशः रडलोत, पण आमचं त्यांनी कोणती गोष्ट ऐकून घेतली नाही. आम्ही त्यांच्या शरणला गेलो पण आमचं ऐकलं नाही. आमचे घर उद्ध्वस्त केलेत, आम्हाला बुडविलंय. आणि आता बी त्यांच्याकडे गेलात तर ते म्हणतात आमच्याच्यानं तुमचं काही होत नाही. साधी लाईट देईनात, साधं पाण्याची व्यवस्था करीनात, नालीची व्यवस्था करीनात. आम्ही स्वतः घरं घेतले तरी त्याच्यावर आमचं लक्ष देईनात. आम्ही काय म्हणून त्यांना निवडून द्या? आम्ही ह्यांना उभा केलाय, आम्ही ह्यांनाच मतदान देणार आणि आम्ही ह्यांनाच निवडून देणार.
या कावसाबाई पुढं
आमचे हे शब्द आहेत. आम्ही दहा वेळेस त्यांच्या दाराला गेलात, त्यांचे पाय धरले तरी आमचं त्यांनी कोणतीही गोष्ट आमची स्वीकारली नाहीये.
जरा मागे सर,
माझे दोन शब्द संपले.
ह्याला बोलले, ह्याला एक बोलू.
मी माणिक नगरची आहे. माणिक नगरमध्ये राहून कोणतेही काम आणि कोणतेही आमची इच्छा मानल्या त्या पूर्ण नाहीत. आमच्या सुखादुखाला कधीच काय होत नाहीत. त्याच्याने आम्ही एक विचार केलेला आहे की आमच्या कानुभायाला पुढे घ्यायचं, कपबशी आमची पुढे येणार. रोज कपबशीचं काम पडतंय आणि रोज त्यांच्या दाराला आम्ही जाऊ शकतात.
अहो रात्री येणार आम्ही.
आणि आमच्या पाठीमागं ते जे म्हणेन त्या कार्यकर्त्याला, कार्यकर्ते नसताना त्यांनी आमचे काम केलेले आहेत, म्हणून आम्ही आता त्यांनाच पुढे आणणार आहेत. आमचे जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवा बोलू, ह्याला बोलू दे.
मी वार्ड क्रमांक चौदा मधला आहे. वार्ड क्रमांक चौदा मधला एक नागरिक आहे. गेले गेल्या वेळेसपासून म्हणजे खूप वर्षापासून नाली रस्ते काही झालेलं नाही आहे. नाली जर काढली.